कष्ट, पूजा, पारायण तरीही परिणाम नाही, कारण ऐका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग एक, कर्माची शुद्धता. अनेकांची तक्रार असते की मी खूप पारायणे केली, सेवा केली, पण फळ मिळत नाही. याचे पहिले कारण म्हणजे कर्मातील अशुद्धता. पूजा करताना मन जर इतरांच्या मत्सरात किंवा वाईट चिंतनात असेल तर त्या पूजेचे चैतन्य नष्ट होते. देव केवळ मंत्रांना नाही तर तुमच्या मागच्या भावनेला पाहतो. जसे गढूळ पाण्यात प्रतिबिंब दिसत नाही, तसे कलुषित मनात ईश्वर कृपा उमटत नाही. बाह्यविधी करण्यापूर्वी अंतर्मन स्वच्छ करा. तुमच्या कर्मात प्रामाणिकपणा आणि वागण्यात नीतिमत्ता असेल तरच तुमच्या पूजेचा सुगंध ईश्वरापर्यंत पोहोचतो. शुद्ध आचरण हाच फळ मिळवण्याचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा पायरीचा दगड आहे. भाग दोन, केवळ यांत्रिक भक्ती. पारायण करताना आपण अनेकदा फक्त अध्याय संपवण्याच्या घाईत असतो. किती वेळा वाचले यापेक्षा कसे वाचले हे महत्त्वाचे आहे. केवळ ओठ हलवून किंवा शब्दांचे उच्चार करून भक्ती पूर्ण होत नाही. जर वाचताना मन संसारात, मोबाईलमध्ये किंवा कामाच्या चिंतेत असेल तर ती भक्ती यांत्रिक ठरते. महाराजांना शब्दांची संख्या नको, तर तुमच्या मनातील आर्तता हवी आहे. एक ओवी वाचा, पण ती अर्थ समजून आणि भावपूर्ण वाचा. जेव्हा तुमचे हृदय त्या शब्दांशी जोडले जाते तेव्हाच त्या पारायणाचे फळ तुमच्या आयुष्यात दिसायला सुरुवात होते. एकाग्रता हीच यशाची गुरुकिल्ली आहे. भाग तीन, प्रारब्धाचा अडथळा. कधी कधी आपली सेवा पूर्ण असते तरीही संकट टळत नाही. याचे कारण म्हणजे आपले प्रारब्ध. प्रत्येक माणसाला त्याच्या पूर्वकर्माची फळे भोगावीच लागतात. भक्ती ही प्रारब्ध पूर्णपणे पुसून टाकत नाही, तर ते भोगण्याची शक्ती देते. समजा तुमच्यावर मोठे संकट येणार असेल तर महाराजांची सेवा त्या संकटाची तीव्रता कमी करते. जसे पावसाला आपण रोखू शकत नाही, पण छत्री वापरून भिजण्यापासून वाचू शकतो, तशीच भक्ती ही जीवनातील संकटाच्या पावसात छत्री म्हणून काम करते. फळ मिळत नाही असे वाटत असताना कदाचित महाराज तुम्हाला मोठ्या अपघातापासून वाचवत असतात, हे कधी विसरू नका.
भाग चार, श्रद्धेतील अस्थिरता. आज या देवाकडे उद्या त्या देवाकडे अशी धावपळ केल्याने भक्तीचे फळ मिळत नाही. ज्याप्रमाणे झाडाला वारंवार उपटून दुसरीकडे लावले तर ते वाढत नाही, तसेच धरसोड वृत्तीने केलेली साधना फलद्रूप होत नाही. गुरुतत्वावर अढळ श्रद्धा ठेवा. संकटातही जो डगमगत नाही तोच खरा भक्त. अनेकदा आपण दोन चार पारायणे करतो आणि चमत्कार घडण्याची अपेक्षा करतो, पण भक्ती ही व्यापार नाही तर समर्पण आहे. जेव्हा तुमचा विश्वास हिमालयासारखा स्थिर होईल तेव्हाच तुम्हाला अनुभूती येईल. माझे महाराज जे करतील ते माझ्या हिताचेच असेल हा भाव असेल तर अशक्य गोष्टीही शक्य व्हायला वेळ लागणार नाही. भाग पाच, अपेक्षेचे ओझे. आपण जेव्हा देवाकडे काहीतरी मागण्यासाठी सेवा करतो तेव्हा त्या सेवेवर अपेक्षेचे ओझे असते. निष्काम भक्तीमध्ये जी शक्ती आहे ती सकाम भक्तीमध्ये नाही. जेव्हा आपण मला हे दे तरच मी पूजा करीन अशी अट घालतो तेव्हा आपण ईश्वराला मर्यादित करतो. महाराज आपल्यापेक्षा जास्त जाणतात की आपल्याला कशाची आणि कधी गरज आहे. फळाची अपेक्षा सोडून केलेली सेवा थेट हृदयाला भिडते. जेव्हा आपण मागणे सोडून देतो तेव्हा देव स्वतःहून आपल्या झोळीत भरभरून दान देतो. निस्वार्थ भावनेने केलेल्या एका छोट्या प्रार्थनेचे फळ हजारो पारायणांपेक्षा मोठे असते, हे ध्यानात ठेवा. भाग सहा, अहंकाराचा सूक्ष्म प्रवेश. मी इतकी पारायणे केली, मी रोज पहाटे उठून पूजा करतो असा विचार मनात येणे म्हणजे सूक्ष्म अहंकाराचे लक्षण आहे. जिथे मी असतो तिथे देव नसतो. भक्तीत स्वतःला शून्य करणे आवश्यक आहे. जेव्हा भक्ताला आपल्या सेवेचा गर्व होतो तेव्हा त्याचे सर्व पुण्य तिथेच संपते. सेवा ही नम्रतेने आणि कृतज्ञतेने करावी. महाराजांनी माझ्याकडून ही सेवा करून घेतली हा विचार तुम्हाला प्रगतीकडे नेईल. अहंकार हा भक्तीच्या पात्राला छिद्र पाडण्यासारखा आहे, ज्यातून सर्व साठलेले पुण्य वाहून जाते. त्यामुळे आपली साधना गुपित ठेवा आणि नेहमी नम्र राहा, तरच महाराजांची कृपा अखंडपणे बरसत राहील. भाग सात, संयमाची कमतरता. आजच्या काळात सर्वांना झटपट निकाल हवे असतात, पण आध्यात्मिक फळ मिळण्यासाठी संयमाची गरज असते. जसे बी पेरल्यावर लगेच फळ येत नाही, त्याला पाणी द्यावे लागते, खत घालावे लागते आणि योग्य ऋतूची वाट पाहावी लागते. तसेच तुमच्या साधनेचे आहे.
तुम्ही आज केलेली पूजा वाया जात नाही, ती तुमच्या खात्यात जमा होत असते. वेळ आल्यावर महाराज त्याचे फळ व्याजासकट परत करतात. संयम सुटला की साधना सुटते, म्हणून परिणाम दिसत नाही. म्हणून मधूनच सोडू नका. तुमचा संयम हीच सर्वात मोठी परीक्षा आहे, त्यात उत्तीर्ण व्हा. भाग आठ. इतरांच्या आशीर्वादाचा अभाव. तुम्ही घरात तासनतास पूजा करता, पण बाहेर लोकांशी उद्धटपणे वागता किंवा कोणाचे मन दुखवता, तर ती पूजा व्यर्थ आहे. मानवाची सेवा हीच खरी माधव सेवा आहे. जर तुमच्या कर्माने कोणी दुखवले असेल तर त्यांचे निश्वास तुमच्या प्रगतीत अडथळा निर्माण करतात. विशेषतः वृद्ध माता पिता आणि गरजवंताची सेवा केल्याशिवाय गुरुरायांची कृपा प्राप्त होत नाही. आपल्या सभोवतालच्या लोकांशी प्रेमाने वागणे आणि कोणाला मदत करणे ही देखील एक प्रकारची साधनाच आहे. जेव्हा लोकांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी असतात तेव्हा तुमची छोटीशी पूजा देखील हिऱ्यासारखी चमकू लागते आणि त्वरित फळ देऊ लागते. भाग नऊ. संशयाचे विष. भक्तिमार्गावर संशय हे सर्वात मोठे विष आहे. महाराज ऐकत असतील का? माझ्या नशिबात सुख आहे का? असे प्रश्न मनाला अस्थिर करतात. संशय असला की भक्तीची एकाग्रता भंग पावते. जसे दुधात लिंबू पिळले तर दूध फाटते, तसे श्रद्धेत संशय आला की भक्तीचे अमृत नष्ट होते. गुरुचरित्रात किंवा कोणत्याही ग्रंथात सांगितलेल्या कथांवर पूर्ण विश्वास ठेवा. त्या केवळ कथा नसून ते सत्य अनुभव आहेत. संशय सोडून पूर्ण शरणागतीने महाराजांच्या चरणी लीन व्हा. जेव्हा तुम्ही पूर्णपणे स्वतःला त्यांच्या हवाली कराल तेव्हा तुमच्या आयुष्याची जबाबदारी ते स्वतः घेतील आणि मग कष्टाचे चीज होईल. भाग दहा. घरातील वातावरण. तुमची साधना जिथे चालते त्या ठिकाणची ऊर्जा देखील महत्त्वाची असते. जर घरात सतत भांडणे, कटकटी किंवा नकारात्मक विचार असतील तर पूजेचे फळ मिळण्यास विलंब होतो. घर हे मंदिरासारखे पवित्र ठेवा. शांती आणि आनंद जिथे असतो तिथेच लक्ष्मी आणि गुरुतत्व वास करते. भक्ती म्हणजे केवळ मंत्र म्हणणे नव्हे, तर घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण करणे होय. जेव्हा घरातील सर्व समस्या प्रेमाने राहतात तेव्हा तिथल्या वास्तूची ऊर्जा वाढते आणि तुमची सेवा लवकर फलद्रूप होते. तुमच्या वागण्याने घरातील वातावरण प्रसन्न ठेवा, मग पहा तुमची प्रत्येक प्रार्थना कशी वेगाने पूर्ण होते. भाग अकरा. समर्पणाचा आनंद. शेवटी भक्तीचा परिणाम केवळ भौतिक सुखात शोधू नका. जर सेवा केल्यावर तुमचे मन शांत होत असेल, तुमच्यातील राग कमी झाला असेल आणि तुम्हाला जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन मिळाला असेल तर समजा तुम्हाला फळ मिळाले आहे. भक्तीचा खरा परिणाम हा आंतरिक शांती आहे. तरी जो ढळत नाही तोच खरा दत्तभक्त. महाराजांवर सर्व भार सोपवून निश्चिंत राहा. ते माझे आहेत आणि मी त्यांचा आहे. हा एकच विचार तुम्हाला जीवनातील सर्व दुःखातून मुक्त करेल. समर्पणाचा आनंद घ्या. परिणाम योग्य वेळी तुमच्या दारी नक्कीच चालत येईल.